नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. मालेगाव तालुक्यातील लेंडाणे या गावात वन्य प्राणी बिबट्या या प्राण्याचा वावर असून गेल्या दोन महिन्यांपासून पाळीव प्राण्यांवर प्राणघातक हल्ला करीत असून तसेच बिबट्याच्या या हल्ल्यात प्राणी मृत्युमुखी पडत असून लेंडाणे कुकाणे या गावात वन विभागाने पिंजरा लावून या बिबट्याला आवर घालावा, जेणेकरून पुढे असे प्राणघातक हल्ला होणार नाही. लेंडाणे कुकाणे शिवारात बिबट्याची दहशत. लेंडाणे कुकाणे भागात रात्री अपरात्री शेतकरी बंधू हे आपापल्या शेतात पाणी भरण्यासाठी जात असतात. यावेळी काही शेतकऱ्यांनी बिबट्याला पाहिले आणि त्या बिबट्याने त्या भागातील शेतकऱ्यांच्या गोठ्यातील किंवा दाराशी बांधून ठेवलेल्या जनावरांना हा बिबट्या आपले भक्ष्य करीत असून येथील अनेक शेतकऱ्यांचे नुकसान करीत आहे. वन विभागाने या बिबट्याला पिंजरा लावून कैद करण्यात यावे, अशी कैफियत लेंडाणे व कुकाणे येथील रहिवाशीकडून होत आहे.
असून भाऊसाहेब हरी जगताप हे माझं नाव आहे. अ, गेल्या तीन महिन्यापासून आमच्या इथे बिबट्याचा वावर असून सगळे शेतकरी दहशतीच्या वातावरणात आहेत. रात्री अपरात्री प- पिण्याच्या पाण्याची समस्या असल्यामुळे रात्री अपरात्री शेतात जावं लागतं आणि बिबट्याचा वावर असल्यामुळे सगळीकडे घ- घबराटीचे वातावरण आहे. तरी मी वन विभागाला विनंती करतो, त्यांनी बिबट्याचा बंदोबस्त करावा. तसं एक ग्रामपंचायतीचं लेटर मी वन विभागाला दिलेलं आहे. अ, रात्री लक्ष्मण अर्जुन सोनवणे यांची एक गाय खाल्ली. याच्या आधी कृष्णा अ, राहुल कृष्णा कदम यांची पण एक गाय खाल्ली होती. तरी प्रशासनाने लक्ष दिले दिलेलं नाही. मी प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर बिबट्याचा बंदोबस्त करावा.